ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शेतकऱ्यांच्या हाती काही पडेल असं वाटत नाही, रविकांत तुपकर. अर्थसंकल्पात शेतकऱ्यांच्या हाताला खूप काही पडेल असं वाटत नाही, कारण गेल्या दहा वर्षात अर्थसंकल्प झाले त्यातल्या घोषणा आणि प्रत्यक्ष अंमलबजावणीमध्ये तफावत दिसून येते. हा अर्थसंकल्प तीन महिन्यासाठी अंतरिम आहे. निवडणुका झाल्या झाल्या खरीपाचा हंगाम आहे. खरीपाची मोठी वेगळी तरतूद त्या अपेक्षित अर्थसंकल्पात होती, ती काही दिसून येत नाही. सोयाबीन कापसाचे दर पडलेले आहेत, शेतमालाचे भाव पडले आहेत, त्या अनुषंगाने ठोस तरतूद काही दिसत नाही. त्यामुळे त्यातून शेतकऱ्यांच्या हाती काही पडेल असं वाटत नाही, असे शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी सांगितलं. पाहूया पुढे काय म्हणतात रविकांत तुपकर.
असं की या या अर्थसंकल्पामधून शेतकऱ्यांच्या हातात खूप काही पडेल असं काही वाटत नाही. कारण आतापर्यंत जे जेवढे काही दहा वर्षातले किंवा त्याच्या आधीचे पण अर्थसंकल्प झालेत त्यातल्या घोषणा आणि प्रत्यक्ष अंमलबजावणी यामध्ये तफावत दिसून येते. हा अर्थसंकल्प तीन महिन्यासाठी अंतरिम आहे. मला असं वाटतं की निवडणुका झाल्या झाल्या खरीपाचा हंगाम येणार आहे, त्यामुळे खरीपाच्यासाठी एक वेगळी तरतूद मोठी अपेक्षित त्या अर्थसंकल्पामध्ये होती, पण ती काही त्याच्यामध्ये दिसून येत नाही. आणि सोयाबीन कापसाचे दर पडलेले आहेत, शेतमालाचे भाव पडलेले आहेत, त्या अनुषंगाने काही ठोस तरतूद त्यामध्ये दिसत नाही. त्यामुळे मला असं वाटत नाही की त्यातून काही शेतकऱ्यांच्या फारसा हाती पडेल.